काश्मीर भेटीवरून विरोधकांच्या टीकेला मंत्री गुलाबराव पाटलांचं सडेतोड प्रत्युत्तर. काश्मीर हल्ल्यानंतर उपमुख्यमंत्री eknathshinde आणि मंत्री गिरीश महाजन हे जम्मू काश्मीर येथे गेले होते. त्यानंतर विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली आणि या टीकेला मंत्री गुलाबराव पाटलांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. जनतेच्या हितासाठी विमानाचा वापर केला जातो. सरकार म्हणून लोकांना मदत करणं हे कर्तव्य आहे, यात श्रेय घेण्याचा कोणताही विषय नाही. त्यामुळे विरोधकांना टीका करण्याचा काही अधिकार नाही, अशा शब्दात जोरदार टीका केली आहे.
हे बघा, जी घटना घडलेली आहे ती सगळ्यांचं हृदय हलवून टाकणारी घटना आहे आणि मला तरी असं वाटतं की या घटनेमुळे पूर्ण देश हादरलेला आहे.
एक नवीन ऑनलाईन केलेले.
पूर्ण देशातल्या लोकांच्या भावना तीव्र आहे आणि या ठिकाणी या घटनेनंतर आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजींनी आपला दौरा अर्धवट सोडून भारतामध्ये आल्यानंतर जो पवित्रा उचलला आहे तो निश्चितपणाने जी लोकांना अपेक्षित होतो त्या पद्धतीचाच आहे. म्हणजे आपण दुश्मन देश असल्यानंतर सुद्धा पाणी हे धर्माचं काम आहे, पाणी हे पुण्याचं काम आहे, याच्याकरता आपण कधी पाकिस्तानला त्या गोष्टीचा त्रास दिला नाही. पण जर तुम्ही आमच्याच महिलांवर अशा पद्धतीच्या टिकल्या काढा, अशा पद्धतीचे अत्याचार करत असाल, त्यांच्या समोर त्यांच्या पतीला, त्यांच्या भावाला किंवा त्यांच्या वडिलांना गोळ्या मारून मारत असाल तर मग त्यांच्याकरता दया दाखवण्यात काही अर्थ नाही आहे. आणि मोदीजींनी घेतलेला हा जो पाऊल आहे याच्यामध्ये देशामध्ये त्याच्या पद्धतीचं त्या निर्णयाचं स्वागत होत आहे.
भाऊ, परवा सुभाष देसाई जळगावमध्ये होते. त्यांनी म्हटलं की मोदींचं मोठं अपयश आहे, 56 इंची छाती म्हणून ते मिरवतात, त्यांनी देशाची माफी मागायला पाहिजे, असा हल्ला होत असेल तर.
पहिले तर त्यांनी माफी मागितली पाहिजे की एवढा मोठा हल्ला झाला, मुंबईसारख्या शहराने कायम शिवसेनेला डोक्यावर घेऊन नाचवलं, शिवसेना प्रमुखांचे विचार घेऊन जो पक्ष मोठा झाला, तिथं डेड बॉडी आल्यानंतर त्यांचा एक कार्यकर्ता उपस्थित राहू शकत नाही. तर पहिले त्यांनी त्यांची छाती बघावी, नंतर कोणाची छातीचा विषय करावा.
भाऊ, सर्वपक्षीय बैठकीमध्ये ठाकरे गटाचे जे नेते आहेत अरविंद सावंत दिल्लीला, ते अनुपस्थित होते.
याच्यावरून तुम्हाला लक्षामध्ये येईल की त्यांना काही गोष्टीचं घेणं देणं नाही आहे. त्यांनी देश या बाबतीमध्ये सुद्धा आपले विचार सोडलेले असं मला वाटतं.
व एक विरोधकांकडून गिरीश महाजन त्या ठिकाणी श्रीनगरला गेले, त्यानंतर eknathshinde गेल्यानंतर टीका व्हायला लागली की बा एकनाथ शिंदेने जाणं कशासाठी गरजेचं होतं अशा पद्धतीने.
मी काल त्याचा खुलासा केलेला आहे.
रोहिणी खडसेंनी टीका केलेली आहे की जे विमानाने प्रवासी आणले जात आहेत त्यावरती सरकार श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो आहे. हे विमान आहे ते जनतेच्या पैशातनं आणलं जातं आहे, श्रेय घेण्याचा प्रकार हा चुकीचा आहे.
श्रेय कोणीच घेत नाही आहे. शेवटी सरकार म्हणून देवेंद्रजी असतील किंवा सरकार असेल, हे विमान पाठवतं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि ते काय असं म्हणत नाही आहे की आम्ही करतोय आम्ही करतोय, सरकारचं कर्तव्य म्हणून ते करतायत. आणि याच्यामध्ये श्रेय घेण्याचा काय विषय येत नाही. नाथाभाऊ सुद्धा आमदार आहे, जरी सरकारमध्ये नसले तरी ते सुद्धा लोकप्रतिनिधी आहे. जनतेच्या पैशातून हे आणता ह्या सांगायची काही गरज नाही आहे. आणि त्यांना जर स्वतःला श्रेय घ्यायचं असेल तर त्यांनी मुक्ताईनगरमधून एखादं विमान पाठवावं.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.